क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, तंट्या मामा, राघोजी भांगरे असे अनेक क्रांतीवीर होऊन गेले. आपल्या सगळ्यांचं प्रेरणास्थान अरुण काका धोदडे. आज इथे जेव्हा आपण उपस्थित झालेलो आहोत, आपला इतिहास शोधत असताना हे दोन स्वातंत्र्य सैनिक त्यांनी आपल्या जीवनाची आहुती दिलेली आहे. कारण इतिहास दाखवताना आज आपण हुतात्मा चौकात जातो, पालघरला तिथे अभिवादन करतो, परंतु ज्या खऱ्या लोकांनी रक्त सांडलेलं आहे त्याचा विसर पडलेला आहे. असे डुकले काका, सांबरे काका ह्या लोकांनी आपला जीव दिलेला आहे. इतिहासामध्ये नोंद घ्यावी असं 11 ऑक्टोबर 1945ला जे तलवाडा इथे गोळीकांड झालं, तिथे हजारो आदिवासी लोक शहीद झालेले आहेत. त्याची पुढची परिणिती 7 जानेवारी 1947ला नानिवली येथे आपले आदिवासी लोक शहीद झालेले आहेत. आता जसं उदाहरण सांगितलं, जेव्हा माणूस जागा होतो त्या पुस्तकामध्ये हे फक्त दोनच संदर्भ आहेत, पण काय झालं, कसं झालं, किती आदिवासी लोक, त्याचा कुठे आकडा नाही. अजूनही आम्ही इतिहासातच बिचारेच आहोत, ही आमची वस्तुस्थिती आहे. पण हा इतिहास आपल्याला सगळ्यांना शोधायचा आहे. आज दोन क्रांतीवीरांची इथे नावं आली, नानिवलीला 7 लोकांची नावं आलेली आहेत. आपल्या लोकांनी पण खूप मोठं आहुती दिलेलं आहे. जेठ्या गांगड सारखा व्यक्ती तलवाड्याच्या लढ्यामध्ये शहीद झालेला आहे. असे हजारो आदिवासी लोक शहीद झाले. आणि त्यानंतर आज जी काही आपण विचारसभा इथे आयोजित केलेली आहे, त्या विचारसभेला सगळेजण इथे एकत्र आलेलो आहोत. तर सगळ्यांची नावं घेत नाही, सगळ्यांना मानाचा जोहार करतो आणि माझ्या उद्बोधनाला सुरुवात करतो. आज आपण हक्क अधिकारासाठी इथे एकत्र आलेलो आहोत, तर मला वाटतं त्याच्यातले पहिले दोन विषय हे कंबाईन असले पाहिजेत. आपण विषयामध्येच लिहिलेलं आहे आदिवासी हक्क व अधिकार. तर आदिवासी म्हणून विचार करत असताना मग आपल्याला त्या मुळाकडे जावं लागेल जेव्हा संविधान नव्हतं. कोणाला काही वाटो पण ते बोलणं गरजेचं आहे, कारण आपण आदिवासी म्हणून विचार करतोय. ही भूमी आमची धरती कोरी होती तेव्हा आम्ही आमचे हक्क अधिकार एन्जॉय करत होतो. आम्हाला पाहिजे त्या जंगलात हिंडायचं, पाहिजे ती शिकार करायची, तारपा वाजवायचा, ढोल वाजवायचा, नाचायचं, गायचं, भात लावायचं, काय करायचं, हे आमचं स्वतंत्र होतं. आपण स्वातंत्र्याची गोष्ट करतोय आणि तेव्हापासून आमचे हक्क आम्ही एन्जॉय करत होतो. मग मुघल आले, हून आले, शक आले, आर्य आले, सगळे लोक आले. मग हा इतिहास इथपर्यंत आला की ब्रिटिश आले आणि ब्रिटिशांनंतर काही एक व्यवस्था इथे सुरुवात झाली. आणि ही व्यवस्थेला सुरुवात होत असताना आदिवासी म्हणून अधिकार या गोष्टी लढ्याच्या झाल्या. मग बाबा तिलका मांझीचा लढा असेल, 1774 पासून लढायला सुरुवात झालेली आहे.
आणि तो लढा पुढे पुढे राघोजी भांगरे असतील, कोल विद्रोह असेल, हे लढे पुढे पुढे इतिहासाने दखल घ्यावी असं 1854-55चा जो लढा आहे सिद्धू कानू चांद भैरवचा, ज्याच्यामध्ये 35,000 आदिवासी लोक शहीद झालेले आहेत. हा आकडा छोटा नाही. हे 35,000 आदिवासी लोक शहीद झाल्यानंतर आदिवासींना जमिनीचा हक्क मिळाला, तो म्हणजे SPT Act, Santhal Pargana Tenancy Act. आणि मग आज जे आपण पेसाच्या गोष्टी करतोय, पाचव्या अनुसूची गोष्टी करतोय, ही पाचवी अनुसूची मित्रांनो आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. आम्हाला काहीतरी उदाहरण दिलं जातं, ह्याचे उपकार आहेत, त्याचे उपकार आहेत, आमच्यावर कोणाचे उपकार नाहीत. आमच्या लोकांनी रक्त सांडून हे सगळं मिळवलं आहे. आणि म्हणून व्हिक्टोरिया राणीला कबूल करावं लागलं. आणि 1874ला, म्हणजे बिरसा मुंडाचा जन्म आहे 1875चा, 1874ला आम्हाला शेड्यूल डिस्ट्रिक्ट ऍक्ट, जो मागे सरांनी उल्लेख केला की पार्शली आणि फुल एक्सक्लुडेड एरिया होता, तेव्हा आम्हाला अधिकार दिलेले आहेत. कारण आम्ही सततच्या लढाया करण्यात, ब्रिटिश लोकांनी असा विचार केला, आम्ही सतत त्या लढाई करण्यात जर वेस्ट टाइम केला तर आम्हाला आमचा महसूल गोळा करता येणार नाही, रेव्हेन्यू गोळा करता येणार. म्हणून आदिवासीला, कारण आपले लोक मरणं पसंत करत होते पण शरण जाणं पसंत करत नव्हती, आणि म्हणून आपले लोक सातत्याने लढत होते. आणि जसं कॅज्युअलिटीची गोष्ट केली, कारण तिथेच जास्त कॅज्युअलिटी होत होत्या आदिवासी इलाक्यामध्ये, कारण आपले लोक वेड्यासारखे आपल्या जमिनीवर जंगलावर प्रेम करत होते की आमची टेरिटरी आम्ही कोणाला देणार नाही. आणि म्हणून 35,000 लोक ती शहीद झाले ईस्ट इंडिया कंपनीच्या लढ्यामध्ये, पण ते शरण गेले नाही. तेव्हा व्हिक्टोरियाने विचारलं की तुम्ही एवढी लोक का मारली, ते आदिवासी लोक काय मागत होते? तर आदिवासी लोक एवढंच सांगत होते की आमची जल जंगल जमीन हे आमच्या पूर्वजांचा आहे आणि आम्ही त्याच्यावर हक्क देणार नाही. आणि म्हणून आज मित्रांनो आम्हाला जातीचा दाखला ST मिळतो, परंतु आमच्या सातबारावर काय लिहिलंय? आदिवासी लिहिलंय. तिथे आपल्या त्यांचे उपकार आहे. आणि म्हणून हक्क अधिकाराची गोष्ट करत असताना आपल्याला तो इतिहास सगळा समजून घेणं गरजेचं आहे. त्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत की हा जो पेसा कायदा किंवा पाचवी अनुसूची सांगतो, हे आपल्या लोकांनी रक्त सांडून मिळवलेली गोष्ट आहे आणि त्याचे स्पेशल अधिकार आहेत. आणि म्हणून ही पाचवी अनुसूची पुढे कायम राहिली. नंतर बिरसांचं आंदोलन झालं, त्यानंतर आपल्याला जंगलात आबुआ दिसू मुबाराची घोषणा केली की आमच्या गावात आमचं सरकार. आणि म्हणून बिरसांच्या इतिहासाच्या, क्रांतीवीरांच्या इतिहासाचा विचार करत असताना फक्त तीर धनुष्यवाला बिरसा नका बघू, त्याने सोशल रिफॉर्मर आहे. बिरसा हा सोशल रिफॉर्मर आहे, सामाजिक परिवर्तन त्याने घडवून आलं. हे आपल्या समाजाला जाणीव असली पाहिजे. आज आपण धर्म पंथाच्या गोष्टीने भांडतोय, जर खरोखरच बिरसाला मानतात तर त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे की सुरुवातीला शिक्षण घेण्यासाठी म्हणून बिरसा हा जर्मन मिशनरीमध्ये ख्रिश्चन झाला शिक्षणापुरती, पण त्याला तिथे पटलं नाही म्हणून गायत्री मंत्र पठण करण्यासाठी जगमोहन पांडे नावाच्या माणसाकडे गेला, तिथे त्याने हिंदू धर्म स्वीकारला. काही दोन्ही गोष्टी सोडून त्याला कळलं की हे जल जंगल जमीन आमचं आहे आणि आम्हाला ते मिळवण्यासाठी लढा करावा लागेल. जेव्हा जगमोहन पांडेला विचारलं की आमची जमीन कधी मिळणार आहे, तर त्याने आकाशाकडे हात दाखवला आणि सांगितलं की त्याच्या मनात येईल तेव्हा मिळणार आहे. तेव्हा त्याने बिरसाला त्या गोष्टीला पण लाथ मारली की जर आम्ही काही कर्म करू तर आम्हाला मिळणार आहे. म्हणून सिंगबोंगा सूर्य आमचा देव आहे, हे जल जंगल जमीन हे आमचा देव आहे. आणि मग धरती आबा बिरसा झाला आणि त्याने उलगुलान पुकारलं. आणि हे सामाजिक रिफॉर्म आहे. मग त्याने सांगितलं दारू प्यायची नाही, है ना, कुठल्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही, भूत प्रेत काही नसतं. माणूस आजारी पडला तर त्याला औषधाची गरज आहे, नुसतं झाडफूक करून काय होणार नाही. म्हणून मी त्याला सांगतो तो सोशल रिफॉर्मर होता. अंधश्रद्धा काय असतात ह्याच्यावरती बिरसाने खूप चांगलं भाष्य केलेलं आहे. आणि म्हणून बिरसाने लढा केला, बिरसाच्या लढ्याच्या माध्यमातून CNT act आला, छोटा नागपूर टेनन्सी ऍक्ट आला आणि त्यानंतर आदिवासींच्या जमिनीला जंगलाला काहीतरी प्रोटेक्शन मिळालं. ही आपण गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. नंतर हे पुढे चाललं, इंडिया ऍक्ट आला 1935 ला, त्याच्यामध्ये सेम टू सेम जे पाचव्या अनुसूचीचं प्रावधान होतं, आपण काही गोष्टी विसरतोय, भलेही आंबेडकरांचं आपण नाव घेतोय, पण आपल्या लोकांनी जो लढा दिलेला त्याच्यानंतर फिफ्थ शेड्यूलचं प्रोव्हिजन झालेलं आहे. त्याच्यामध्ये बालाजी राव नावाचा व्यक्ती होता जो UN मध्ये पण काम करत होता. त्या व्यक्तीने ह्या काही गोष्टी, कारण ते आंबेडकरांचे सल्लागार होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि पाचव्या अनुसूची जे प्रावधान आहे ते आपण खूप बारीकपणे लक्षात घेतलं पाहिजे. आज जेव्हा पाचव्या अनुसूचीमध्ये प्रोहिबिटेड असा शब्द आलेला आहे, परंतु आदिवासींची लँड ही नॉन ट्रान्सफरेबल आहे, ही जमीन हस्तांतरित होणार नाही. आणि म्हणून राज्यपालांना विशेष अधिकार दिले to protect tribal land, culture and economy. हे तीन महत्वाच्या गोष्टी आहेत की आदिवासींच्या जमिनीचं हे संरक्षण झालं पाहिजे. पण आजचे महसूल मंत्री सांगतात आम्ही आदिवासींच्या जमिनी आता भाड्यावर देणार आहोत, है ना. जिथे आदिवासींच्या जमिनीवर 99 वर्षाचा काय एक दिवसाचा करार होऊ शकत नाही, तिथे आता तुम्ही भाड्यावर देणार. असेच घुसलेले निघत नाही तिथे काय निघणार आहे भाडेवाले. ही आपल्यावरती परिस्थिती आहे. आणि म्हणून आपल्या हक्क अधिकाराची जाणीव करत असताना या गोष्टी आपण प्रकर्षाने समजून घेतल्या पाहिजे. आपला हक्क काय खऱ्या अर्थाने आपण तर सांगतो आदिवासी या देशाचे मालक आहोत सगळ्या गोष्टी, पण आम्ही मालक गोष्टी दूरच सोडूया, पण निदान पाचवी अनुसूची दिलेली आहे आणि सहावी अनुसूची त्याचा तरी रिस्पेक्ट करा. आज त्याच्यामध्ये पण सगळं गोलमेशल पेसा कायदा लावलाय, ग्रामसभा आणली. आता संविधानामध्ये जेव्हा लोकसभेमध्ये एखादं बिल पास करायचं तेव्हा 2/3 तुम्हाला काय पाहिजे, मेजॉरिटी पाहिजे. आमच्याकडे काय केलंय, ग्रामसभेमध्ये फक्त 100 लोक, म्हणजे 1/3 पण नाही. इथे आमच्यासोबत मजाक लावलेला आहे. म्हणजे सरकारला जे पाहिजे ते तुम्ही करून घ्यायचं. 5000 लोक असतील त्या गावामध्ये तर फक्त 100 लोकांनी सहमती दिली तरी प्रोजेक्ट पास. आमच्याशी मजाक लावलेला आहे, हे लक्षात घ्या. ग्रामसभा जरी असली तरी एक फसवं आपल्या समोर वाढून ठेवलेलं आहे, आता विचार करायला पाहिजे. त्याच्यामध्ये पण पेसा गावं घोषित केली, म्हणजे 5000 लोकांचं गाव आहे, त्याच्यामध्ये जरी एक 500 लोक एका पाड्यामध्ये राहतात आणि तिकडून जर बुलेट ट्रेन जाते तर 500 लोकांची ग्रामसभेमध्ये 100 लोक आली तरी ठराव पास. हे लक्षात घेण्यासारखं. आणि म्हणून मी तिथून सुरुवात केली की आम्ही आदिवासी होतो, संविधान नव्हतं तेव्हा जे आमचे अधिकार आहेत आणि हे कायद्याने आमच्यासाठी अधिकार वाटून ठेवलेले आहेत, ह्याच्यावर आम्हाला गांभीर्याने चिंतन करणं गरजेचं आहे. भारत स्वतंत्र होता होता कुळ कायदा आणला, कसेल त्याची जमीन, कुठला सावकार नांगर घेऊन फिरला होता, कुठला बैलाच्या मागे फिरला होता, है ना? ती पण जमीन आम्हाला मिळत नाही. साधा कुळ संरक्षित कुळ तेही उडवलं जातं की आदिवासी जमीन कसं, तेव्हा तिथून पण आम्हाला बेदखल केलं जातं. ही परिस्थिती आहे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट आहे की पाचव्या अनुसूचित क्षेत्रातली जमीन आदिवासी समूहाची आहे. समता जजमेंट सांगतं की सरकार हे एक ट्रस्टी आहे, ते मालक नाही. आदिवासीची जमीन कोणीच घेऊ शकत नाही, त्याच्यासाठी प्रोव्हिजन्स आहे, मायनिंग ऍक्ट आहेत. खदान काढायची असेल तर एक उदाहरण मी नेहमी अभ्यास करतो, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या भागामध्ये आम्हाला संविधानामध्ये आदिवासी सांगितलं जात नाही, परंतु इथे ज्या जंगल कामगार सोसायटी होत्या त्याचं नाव काय होतं? आदिवासी जंगल कामगार सोसायटी. म्हणजे जंगल कोणी तोडलं? आदिवासींनी, बरोबर की नाही? हे लक्षात घ्या. म्हणजे तुमच्याच हातून तुमचा काटा काढलेला आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. इथे तुम्ही आम्हाला अधिकार देत नाही, पण जंगल तोडायचं तर सोसायट्या कोणी स्थापन केलं? आदिवासींना तेवढी नव्हती अक्कल, सरकारने पुढे केलं, कॉन्ट्रॅक्टर लावले आणि आदिवासी जंगल कामगार सोसायट्या बनवल्या. म्हणजे तुम्हाला अधिकार, हे कुऱ्हाड घ्या आणि जंगल साफ करा, उरलेलं सगळं मोकळं रान होईल. तिथे आम्ही मग सावकार सांगेल ह्या सफाळा स्टेशन पर्यंत नरोड्यापर्यंत जेवढं जंगल साफ झालेलं आहे माझ्या कॉन्ट्रॅक्टरने साफ केलेलं आहे. मग तलाठ्याला सांगायचं सातबारावर कोणाचं नाव लिहायचं? माझं नाव लिहायचं. म्हणजे जंगल आम्ही साफ करायचं, मालक ते बनलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ह्या गोष्टीचा आपण गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. हे जे काही कायदे दिलेले आहेत हे कायदे त्यांच्यासाठी आहेत, तुमच्यावर राज्य करण्यासाठी, तुमच्यासाठी कायदे नाहीत. आणि म्हणून मी लोकांना सांगतोय की पेसा कायद्याला, FRA ला अजूनही आपले लोक झोपेत आहेत, जिंदाबाद मुर्दाबाद करतायत, ह्या संघटनेचा झेंडा घेतायत, FRA चा फॉर्म भरायचा ते पलाटावरून भानगडी करतायत, पण सामूहिक वन हक्क भरायला कोणी पुढे येत नाही. निदान ही शेवटची संधी आहे. सरकार तुम्हाला संधी देते की बाबा आहे FRA चा कायदा तर सामूहिक वन हक्क भरा. आपले काय आहे, 500 एकर जमीन आहे फॉरेस्टची, पण आम्ही 100 एकर मध्ये खुश आहोत. 400 एकर कोणाला द्यायची आहे? फॉरेस्टला द्यायची आणि मग अदानी अंबानी सारख्या कॉर्पोरेटला ती जमीन आंदण द्यायची. हे पुढचं भविष्य आहे. आणि म्हणून मी लोकांना सांगतोय निदान तेवढे एक कायद्याचा आहे ते तरी करा आणि सामूहिक वन हक्क भरा. निदान तेवढं जंगल तरी प्रोटेक्ट होईल, आम्हाला ते जगण्यासाठी कामाला येईल. पण लोक नाही प्लाट मिळालंच पाहिजे म्हणून जाऊन धरणे आंदोलन करते, पण गावामध्ये ग्रामसभेच्या माध्यमातून जे करायचं ते करणार नाहीत. ही परिस्थिती आहे. आणि म्हणून काही गोष्टी आपण लोकांनी समजून घेतल्या पाहिजेत. हक्काधिकाराच्या गोष्टी करत असताना ठीक आहे, आंदोलनाची काही आता गोष्टी बदलल्या पण पाहिजेत. आपण पूर्वीसारखा क्रांतीवीरांसारखा लढा घेऊन शस्त्र घेऊन नाही लढू शकत आहेत.
पण अहिंसेच्या मार्गाने जर लाखोच्या संख्येने आपण जर एकत्र उतरलो तर बऱ्याच गोष्टी परिवर्तन होऊ शकतात, जे शेतकऱ्यांच्या आंदोलनाने करून दाखवलेले आहे. 3 काळे कायदे, 3 जे काय आणलं होतं बिल, ते शेवटी नाकारलेलं आहे. तर ही गोष्ट आपल्या हातामध्ये आहे, कारण परिस्थिती बदलली आहे. आपण आज बिरसा मुंडांसारखं किंवा तंट्या मामासारखं, राघोजीसारखं लढू शकत नाही, परंतु आपल्याकडे जी आपला प्राप्त लोकशाहीच्या हातामध्ये हत्यार आहेत त्याचा वापर करून आपण लढायला शिकलं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. आणि म्हणून आपल्या हक्काधिकारांच्या गोष्टी करत असताना आज जे आता उदाहरण सांगितलं सोनम वांगचुक, मागच्या 2 ऑक्टोबरला आम्ही त्यांना भेटलो होतो, कारण 1000 किलोमीटर तिथून ते मला वाटतं 10 सप्टेंबरला निघाले होते चालत, ते 2 ऑक्टोबरला दिल्लीला पोहोचले होते. आणि 2 ऑक्टोबरला निहत्ते लोक होते, 500 लोक चालत आले होते, तरी त्यांना डिटेन करून ठेवलं होतं, जेलमध्ये घालून ठेवलं होतं. एवढं सरकार ह्या गोष्टीला घाबरते. आणि आज परिस्थिती काय, त्या माणसाने काय मागणी केली की आम्हाला एक स्वतंत्र राज्य द्या, 6वी अनुसूची लागू करा आणि स्पेशल कमिशन लावून आणि आमच्या इथल्या स्थानिक लोकांना नोकऱ्या मिळायला पाहिजे. एवढ्या 3 मागण्या होत्या. आणि ज्या माणसाच्या नावावर 400 पॅटर्न्स आहेत, ज्याने एक शिक्षणामध्ये एक आमूलाग्र बदल केला, त्याला आज देशद्रोही ठरवून आणि जेलमध्ये टाकलेलं आहे. आणि ह्या गोष्टीसाठी पण आपल्या सगळ्या समाजाने त्याच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. चुकीचं असं काही नाही, संविधानिक मागणी आहे ह्याच्या पलीकडे. आणि तुम्ही मेमोरंडम लिहून दिलं होतं 2019ला की आम्ही तुम्हाला हे देऊ, आणि आज सरकार शब्द फिरवलेला आहे. आणि म्हणून आपल्या हक्काधिकारांच्या गोष्टी करत असताना जे युएनचे अधिकार आहेत, 13 सप्टेंबर 2007 साली युएन आपल्याला United Nation Declaration Right of Indigenous People. पण शोकांतिका अशी आहे, मला असं नेहमी वाटतं की आपल्या देशामध्ये आपल्याला हक्क कधी मिळतील जेव्हा प्रत्येक आदिवासी आदिवासी होईल. मी खूप महत्वाचं स्टेटमेंट करतोय. जेव्हा प्रत्येक आदिवासी, जे काही 15 करोड आदिवासी आहेत ते आदिवासी होतील. आज आम्ही हिंदूमध्ये आहोत, आम्ही ख्रिश्चनमध्ये आहोत, आम्ही अमक्या बैठकमध्ये आहोत, अमक्या बैठकमध्ये, आम्ही ह्या जमातीचे लोक आहोत, आम्ही ह्या संघटनेचे लोक आहोत, आम्ही इथेच वाटलेलो आहोत. आणि म्हणून आपला लढा पुढे जात नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण प्रत्येकाचे बॅरियर्स ठरलेले आहेत, ही माझं कुंपण, ते माझं कुंपण, ते माझं कुंपण, आणि आम्ही हक्काच्या गोष्टी करतोय. आणि जोपर्यंत मी नेहमी सांगतो, एखादी बिल्डिंग बांधायची असेल, एक तर दगडच वापरा, नाही तर एक तर विटाच वापरा, तर ते सारखं दिसणार आहे, बरोबर आहे ना? दगड वीट घुसवली तर ते होणार नाही. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की आपण आदिवासी बनायला शिकलं पाहिजे, तर ही लढाई पुढे जाणार आहे. कारण आपणच भरकटलेलो आहोत. आता बघतो आंदोलन चाललंय, हे इकडे ख्रिश्चन विरोध आहे, इकडे पंथवाल्यांचा विरोध आहे, तेही आदिवासी, हेही आदिवासी, कोणीच विचार करायला तयार नाहीत. ह्याच्यातून आपण साध्य काय करणार आहोत? पहिले स्वतः आदिवासी बना ना. मी त्या दिवशी फेसबुकला लिहिलं, जे बंजारा आणि धनगर घुसायला नाही पाहिजे आंदोलन करतायत आणि तेच दांडिया नाचायला जात आहेत, है ना? तुम्ही कुठलं आंदोलन चालवताय? पहिली सुरुवात स्वतःपासून करा ना, तर लोकांना तुम्ही काहीतरी सांगू शकता.
तेच चालणार आहे. आणि सप्टेंबर 2007ला मग ते अंमल कोणी करायचा? 9 ऑगस्ट जसं जागतिक आदिवासी दिवस आहे तसा 13 सप्टेंबर जागतिक आदिवासी अधिकार दिवस आहे. पण इथे शोकांतिका आमची राष्ट्रपती आम्हाला आदिवासी दिवसाची शुभेच्छा देत नाही. आमचा आदिवासी विकास मंत्री सांगतो ऑफिशियली की आदिवासी दिवस साजरा करायचे नाही. इथून आमची सुरुवात आहे. म्हणजे संघर्ष केवढा मोठा आहे ह्याचा आपण विचार केला पाहिजे. आहे ना, हे उघड आहे, हे आमची खंत आहे. आम्ही 11 करोड 15 करोड आदिवासी असताना आम्हाला आदिवासी दिवसाची शुभेच्छा दिली जात नाही. मग आदिवासींचे हक्क अधिकार तर फार दूरची गोष्ट आहे. आणि त्याच्यासाठी आता जनतेने विचार करण्याची गरज आहे. आपण आपले लोकप्रतिनिधी सांगतोय, परत त्या विचारावरती आहेत का, हाही मोठा तपासाचा भाग आहे. ते करणं गरजेचं आहे. कारण आज 40 दिवस झाले, 45 दिवस मुलं तिथे संघर्ष करतायत. मग ह्या सारी बिलं पास होताना कुठे होतात? त्याच विधानसभेत होतात ना, तिथे विरोध केला पाहिजे होता, तेव्हा काय होत नाही. आणि म्हणून मी एक ठिकाणी लिहिलेलं आहे की आदिवासीच्या जमिनीवर पहिलं संविधान लावलं, नंतर कायदे आले, नंतर तुम्ही 5वी अनुसूची आणली, 6वी अनुसूची आणली, मग कुळ कायदा आणला, मग पेसा कायदा आणला, FRA आणलं है ना, नंतर ॲट्रॉसिटी पण आणली, आणि आता भाड्यावर जमीन देणार म्हणून हे आणलेलं आहे. हे सगळं लोकांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हे काय करायला बघतायत. म्हणून आदिवासी म्हणून आपले जे हक्क अधिकार आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मी नेहमी सांगतो, मला इथं दोन कोर्टाचे व्यक्ती बसलेले आहेत, तिथे खाली लिहिलेलं असतं नैसर्गिक न्याय तत्वानुसार आहे ना, नैसर्गिक न्याय तत्वानुसार. हा, मग नैसर्गिक न्याय म्हणजे काय? मग आदिवासीचा नैसर्गिक न्याय कुठे आहे याचा आम्हाला विचार करावा लागणार आहे. आणि म्हणून कायदे आहेत त्याचा वापर करायला नीटपणे शिकलं पाहिजे. म्हणून मी नेहमी सांगतोय, लोकांना खूप बरं वाटतं की पेसा कायदा आहे, पण मी नेहमी सांगतो पेसा कायदा ही दुधारी तलवार आहे. कारण सरकारला कुठल्या प्रोजेक्टसाठी ग्रामसभेचा ठराव पाहिजे ते त्या पद्धतीने घेतला जात असतो. हे तेवढंच खरं आहे. कारण एक छोटंसं उदाहरण सांगतो ग्रामसभेचे मजेदार, कुठलं सूत्रकारचं. ऍक्च्युअल पेसा कायदा आहे, ग्रामसभा आहे, अनुसूचित क्षेत्र आहे, परंतु तिथलं ब्लास्टिंग करायचं होतं मुंबई वडोदरा एक्सप्रेसवेसाठी. पण ते ब्लास्टिंग करताना कोणाची परवानगी पाहिजे? ग्रामसभेची. मग ग्रामसभेचा कोरम कसा पुरा करायचा? तर ते मी पत्र नीट वाचलं, त्या पत्रामध्ये काय लिहिलं होतं? बचत गटासाठी अशी अशी स्कीम आहे आणि वन हक्क दाव्यांबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे, बरोबर की नाही? बचत गटाच्या महिला सांगितलं बचत गट आहे, महिलांचे कोरम पूर्ण, आपला माणूस पलाटासाठी वेळ आहे, आली सगळी जमा झाली, म्हणजे तुम्हाला 100 काय 200 लोक एका ठिकाणी मिळणार. आणि अशा पद्धतीने तो कोरम पूर्ण केला, ब्लास्टिंग झालं, बरोबर ना? आणि फॉरेस्टची जमीन हायवेसाठी वर्ग करण्यात आली, कोणाकडून? ग्रामसभेच्या माध्यमातून. म्हणजे कायदेशीर ते बरोबर आहे, तुम्ही त्याला अडवू शकत. कोर्टात कागद गेल्यानंतर काय सांगणार आहेत? आमच्याकडे काय आहे? ग्रामसभेचा ठराव आहे.
सिंपल गोष्ट आहे, हे कायदेशीर बरोबर आहे. आणि हे त्यांनी मधला मार्ग सुरू केलेला आहे. आणि म्हणून आपल्या लोकांनी पण कायदा नीट समजून घेतला पाहिजे की तो आपल्या फायद्यासाठी का सरकारच्या फायद्यासाठी. म्हणून उठसूट ग्रामसभा ग्रामसभा पण सांगतोय, पण ती आपल्यासाठी नाही, तर जी पाचव्या अनुसूचित क्षेत्रातली जी जमीन, फिफ्थ शेड्यूलची जमीन ही आदिवासी समूहाची आहे, त्याच्यामध्ये होल पाडण्यासाठी, भोग पाडण्यासाठी त्या लोकांनी एक तयार केलेले एक हत्यार आहे, आपण लोकांनी समजलं पाहिजे. बरोबर आहे ना? आपल्याला काय कलेक्टर साहेबांनी कागद पाठवलाय, बीडीओ साहेबांनी कागद पाठवलाय, ह्याच्यावर काय करायचं, आम्हाला ग्रामसभेचा ठराव द्यायचा आहे. ते फायद्याचं आहे का नुकसानचं आहे आम्ही त्याचा विचार करत नाही. आणि म्हणून ह्या अधिकारांची गोष्ट करत असताना काही गोष्टी आपल्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. हा लढा, संघर्ष, कारण ह्या धार्मिकतेच्या गोष्टीमध्ये आपणच अडकून पडलो, आपणच आपसात भांडतो. म्हणून मला सगळ्यांना विनंती आहे की पहिले स्वतः आदिवासी बना, मी कोण आहे ह्याची जाणीव करा, आपोआपच बाकीच्या बाजूला गोष्टी होणार आहे. आणि म्हणून आपल्या ह्या हक्का अधिकारांची जाणीव जागृती करत असताना, आपल्याला चळवळ म्हणून बघत असताना आपल्यातले बॅरियर्स आहेत ते बाजूला ठेवले पाहिजेत आणि समाज म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे. म्हणून आम्ही नेहमी सांगतोय की आदिवासी एकता परिषद म्हणून आम्ही देशात नाही जगात आम्ही आदिवासी म्हणून एक झालो तर आमची लढाई सक्सेस आहे. आणि आमच्या भविष्याचा आपला हाही विचार करतोय. आज आदिवासी समन्वयाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण देशभर फिरतोय की एक दिवस असा आला पाहिजे. मी त्या दिवशी गोव्यालाही बोललो की आम्ही 11 करोड आदिवासी आहोत, ज्या दिवशी कमीत कमी 2 करोड आदिवासी आपल्याच गावाच्या ठिकाणी रस्त्यावर जेव्हा उतरतील आणि सांगतील सरकारला की आम्ही आदिवासी लोक आहोत आणि आमचे हक अधिकार आहे ते आम्हाला दिले पाहिजेत, पैसा तुम्ही सोडून द्या, पण पाचव्या अनुसूचीची जी आम्हाला दिलेले हक्क अधिकार आहेत त्याची नीट अंमलबजावणी झाली पाहिजे. ह्यासाठी आपल्या सगळ्या लोकांनी पुऱ्या देशभरातून एक आवाज उठला तर निश्चितच सरकारला त्याचे कान उघड करता येतील आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. एवढंच बोलतो. जोहार, जिंदाबाद.
धन्यवाद डॉक्टर सुनील पऱ्हाड साहेब. त्यांनी आपल्या या मनोगतामध्ये जल, जंगल आणि जमीन यांच्यावर जे अधिकार आहेत ते बिरसा मुंडा यांनी आपल्याला कशा पद्धतीने मिळवून दिलेले आहेत आणि आज आपण त्यांचं काय करत आहोत ही वस्तुस्थिती आज आपल्या डोळ्यासमोर आहोत. आज आपलाच समाज इकडे तिकडे विखुरलेला आहे, त्याच्यामुळे आपलं संघटन होत नाही. कारण की त्यांनी सांगितलं की आपण पहिले स्वतः आदिवासी म्हणून जगायला शिका, नाहीतर आपण काय करतो, आपला समाज जो आहे तो वेगवेगळ्या पद्धतीमध्ये विखुरला गेलेला आहे, त्याच्यामुळे आपला आदिवासी समाज एकत्र होत नाही. जर आपला आदिवासी समाज एकत्र झाला आणि सरकार पुढे जर आपण भांडलो तर नक्कीच आपला विजय हा होऊ शकतो, होईल, होऊ शकते नाही तर होईलच. मी पुन्हा एकदा डॉक्टर सुनील पऱ्हाड यांना धन्यवाद देतो की आपल्या या आदिवासी हक्क व अधिकार विचार सभेमध्ये आपले मनोगत व्यक्त करताना खूप चांगले विचार मांडलेले आहेत. ते विचार घेऊन इथून आपण पुढून जायचं आहे आणि आपला समाज जागरूक करायचा आहे.